सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पाच ओवी एक ते एकशे एकावन्न. तैसे नामरूप तयाचे रवी ब्रह्मची तो साचे मन साम्याले जयाचे सर्वत्र गा. ऐसे नि समदृष्टी जो होये तया पुरुषा लक्षणही आहे. अर्जुना संक्षेपे सांगेन पाहे अच्युत म्हणे. तरी मृगजळाचे नि पुरे जैसे न लोटिजे का गिरिवरे तैसा शुभाशुभी न विकरे पातला जो. तोची तो निरुता समदृष्टी तत्वता हरी म्हणे पंडू सुता तोची ब्रह्म. जो आपणपे सांडुनी काही इंद्रिय ग्रामावरी येणेची नाही तो विषय न सेवी हे काही विचित्र होये. सहजे स्वसुखाचे नियपारे सुरवाडे अंतरे रचला म्हणूनी बाहिरे पाऊल न चली. सांगे कुमुद दळाचे निताटे जो जेविला चंद्रकिरणे चोखटे तो चकोरू काई वाळुवंटे चुंबितू आहे. तैसे आत्मसुख उपाडले जयासी आपणपेची फावले तया विषयो सहजे सांडवले म्हणू काई. एरवी तरी कौतुके विचारुनी पाहे पानिके या विषयाचे नि सुखे झकविती कवण. जिही आपणपे नाही देखिले तेचीही इंद्रियार्थी रंजले जैसे रंकू काळू कैले तुषार ते सेवी. ना तरी मृगे तृषा पीडिते संभ्रमे विसरोनी जळाते मग तोय बुद्धी बरडीते ठाकुनी येती. तैसे आपणपे नाही दिले तया ते स्वसुखाचे सदा खराटे तयासीच विषय हे गोमटे आवडती. एरवी विषयी काई सुख आहे हे बोलणेची सारिखे नोहे तरी विद्युत स्फुरणे कान पाहे जगा माझी. सांगे वातवर्ष आतपू धरे ऐसे अभ्र छायाची जरी सरे तरी त्रिमालिके धवळारे करावी का. म्हणोनी विषय सुख जे बोलिजे ते नेणता गावाया जाणिजे जैसे महुरका म्हणिजे विषय दाते.
विषकंदा ते ना तरी भौमा नाम मंगळू रोहिणी ते म्हणती जळू तैसा सुख प्रवादू बरळू विषयिकू हा. हे असो आघवी बोली सांगया सर्पफणीची सावली जे शीतल होईल केतुली मूषकासी. जैसा आमिष कवळू पांडवा मिनू न सेवी तवची पर्वा तैसा विषयसंगू आघवा निभ्रांत जाणे. हे विरक्ताचिये दिठी जे न्याहाळीजे किरीटी ते पांडुरोगाचिये पुष्टी सारिखे दिसे. म्हणोनी विषय भोगिजे सुख ते साध्यंतची जाण दुःख परी काय किजे मूर्ख न सेविता न सरे. ते अंतर नेणती बापुडे म्हणोनी अगत्य सेवणे घडे सांगे पुयपंकीचे किडे काय चिळसी घेती. तया दुःखिया दुःखची जिव्हार ते विषय कर्दमीचे दरदुर ते भोग जळीचे जलचर सांडिती केवी. आणि दुःख योनी जिया हाती तिया निरर्थका तरी नभती जरी विषयावरी विरक्ती धरिती जीव. ना तरी गर्भवासादि संकट का जन्म मरणीचे कष्ट हे विसावे वीण वाट वाहावी कवणे. जरी विषयी विषयो सांडिजेल तरी महादोषी के वसिजेल आणि संसारू हा शब्दू नव्हेल लटिका जगी. म्हणोनी अविद्या जात नाथिले ते तिहीची साच दाबिले जिही सुखबुद्धी घेतले विषय दुःख. या कारणे गा सुभटा हा विचारिता विषय ओखटा तू झणे काही या वाटा विसरोनी जाशी. या ते विरक्त पुरुष त्यजिती का जैसे विष निराशा तया दुःख दाविले नावडे. ज्ञानियांच्या हन ठायी याची मातुही किर नाही देही देहभावो जिही स्ववश केले. जया ते बाह्याची भाष नेणिजेची निःशेष अंतरी सुख एक आथी.
परी ते वेगळेपणे भोगिजे. जैसे पक्षिये फळ चुंबिजे. तैसे नव्हे तेथ विसरिजे भोगतेपणही. भोगी अवस्था एक उठी. ते अहंकाराचा चळू लोटी. मग सुखेसी आठी गाढेपणे. तिये आलिंगन मेळी. होय आप्याप कवळी. तेथ जळ जैसे जळी वेगळे न दिसे. का आकाशी वायु हारपे. तेथ दोन्ही हे भाष लोपे. तैसे सुखची उरे स्वरूपे सुरती तिये. ऐसी द्वैताची भाष जाय. मग म्हणो जरी एकची होय. तरी तेथ साक्षी कवणू आहे जाणते जे. म्हणोनी असो हे आघवे. एथ न बोलणे काय बोलावे. ते खुणाची पाविल स्वभावे आत्माराम. जे ऐसेनी सुखे मातले. आपण पयाची आपण गुंतले. ते मी जाणे निखळ ओतले साम्य रसाचे. ते आनंदाचे अनुकार सुखाचे अंकुर. की महाबोधे विहार जैसे जैसे. ते विवेकाचे गाव की परब्रह्मीचे स्वभाव. नातरी अलंकारले अवयव ब्रह्मविद्येचे. ते सत्वाचे सात्विक की चैतन्याचे आंगिक. हे बहु असो एकैक वानिसी काई. तू संत स्तवनी रतसी. तरी कथेची सेन करिसी. की निराळी बोल देखसी सनागर. परी तो रसातिशयो मुकुळी. मग ग्रंथार्थ दीपू उजळी. करी साधू हृदय राऊळी मंगळ उखा. ऐसा श्री गुरुचा वाईला. निवृत्ती दासासी पातला. मग तो म्हणे कृष्ण बोलिला तोची ऐका. अर्जुना अनंत सुखाच्या डोही. एक सरा तळूची घेतला जिही. मग स्थिरावनी तेही तेची जाहले.
अथवा आत्मप्रकारे बोधे जो आपणपेची विश्व देखे तो देहोचे परब्रह्म सुखे मानू येईल. जे साचोकारे परम ना ते अक्षर निस्सीम जे गावीचे निष्काम अधिकारी. जे महर्षी वाढले विरक्ता भागा फिटले जे निसंशया पिकले निरंतर. जिही विषयापासोनी हिरतले चित्त आपुले आपण जिंतिले ते निश्चित जेथ सुतले चेतीची ना. ते परब्रह्म निर्वाण जे आत्मविदाचे कारण तेची ते पुरुष जाण पंडू कुमरा. ते ऐसे कैसे निजाहले जे देहीचे ब्रह्मत्वा आले हेही पुससी तरी भले संक्षेपे सांगो. श्रीराम. तरी वैराग्याचे निआधारे जी विषय दौडुनी बाहिरे शरीरी एकंदरे केले मन. श्रीराम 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 श्री.